हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि अजून तो भटजी आलेला नाही, तर बघूया आपलं कसं काय डेकोरेशन वगैरे आहे ते.
तू पण केलेलं होतास ना?
मस्त मोगराचं डेकोरेशन आहे. मस्तपैकी नैवेद्य मोदकांचं. अजून काय काय आहे बघूया. इकडे मस्त जेवण, इकडे आहे आपली खीर, वाटाण्याची भाजी. अजून कसली आहे वहिनी? शेपू आणि काय आहे? वांग्याचं भरत, आलू वडे आहेत, कोथमीर वडी आहे, पुऱ्या आहेत, शेवई, डाळ भात, भजी, फराळ, बिस्किट, करंज्या, शंकरपाळ्या, चकली, चिवडा.
सेवन्ति काम कुल चंपट पाटलाब्जय पुन्नागजात करवीर रसाल पुष्प बिल्व प्रवाल तुलसी दल मंजरी भी त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीदो त्वां पूजयामि गणनाथ नमो नमस्ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. आवरे दोन दोन जण.
आपके लग्न करा अलग है. वा. हाँ? दे दो, अलमारी दे दो. दोन तुकडे गोल कर, त्याच्या लावून दे, ते तिथे लावून दे हाताने. हा? अरे भाई, तू कुठं शिकून आला रे? हम्म? गणपती बाप्पा मोरया बोल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया बोला. बरं बरोबर बरोबर.
अरे भाई, अरे भाई,
अरे भाई, अरे भाई, कसं बोलतो रे तू? गणपती मोरया बोलतो का तुला?
ए गोली देईन बोल. मोरया बोल, गोली देईन.
अशी चालतो का?
गणपती बाप्पा.
इंजेक्शन देऊन देता.
पांडे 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 पांडे.
असती कर. हम्म पप्पा.
ए, पाया पडली का सगळी? मग कोण पडल
हम्म. बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हात जोड. हा बस.
ना? यावर दोनशे रुपये तरी घेतो असं.
हा
यावर दोनशे रुपये दिले तो.
पंडित तुझं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मनीषा तुला आहे.
कोणच्या पोया कोणत्या पोरं पोरे कोणत्या?
तुम्ही पैसे आणले का नाही?
कोणच्या पोरं कोणच्या पोरं कोणच्या पोरं तू?
तो चमचमते नुसता.
हळूच हळूच.
ए, तुम्ही पैसे आणले का नाही पत्ते गेल्याला?
ऐ, एक एक द्यायचं, दोन दोन घ्यायचं. ए, पप्पाला देतो पहिले बघ. पोऱ्या शाणा आहे. त्याने भरला.
बाप्पा शांती.
शांती घे बोलतो, जास्ती रागवू नकोस.
जास्तच प्रॉब्लेम आहे मला थोडासा, पण चालेल.
कालपासून दोघंच झाले ना.
हो.
घ्यायचं तसंच आहे, थोडासा घे. मस्तपैकी झालेला आता आपला पूजा वगैरे आणि आता आपण जेवण करून घेऊया.
या जेवायला,
यायचं का जेवायला?
या चला जेवायला या.
चला चला चला. तर आपल्या घरातलं सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही लगेच निघालेलो आहोत कोपरला जायला. तर चला तिकडे जाऊन दर्शन घेऊया. अजून कुठले कुठले गणपती बाप्पा आपण बघणार आहोत तुम्हाला मी सगळं दाखवेल ब्लॉगमध्ये, फक्त कंटिन्यू राहा. ब्लॉग गाडीवरती काढण्याचं कारण कारण की पाहुणे चालूच होते आणि मम्मी घाई घाईमध्ये निघाली. तर चला आता जाऊया आपण कोपरला.
हो, नक्की संध्याकाळी. संध्याकाळी.
दहा दिवस आहे पूजेला.
चल बाय, निघतो आता आम्ही.
Thank you आल्याबद्दल.
बाय. तर चला आता निघूया इथून, आपण जाऊया ठाकुर्लीला. आता आम्ही आलेलो भूषण दादाकडे.
नमस्कार.
डायरेक्ट आमचा प्लॅन झाला, म्हणजे आम्ही असंच निघलोय, पण त्याला पाऊस नाही तर जावा पडा पटापट. तर चला पहिला दर्शन घेऊ आपण.
बोला बोला, अर्धा वाट नका ठेवू, बोला काहीतरी बोला.
हो मला बोलली.
सर्वात लेट आणि थेट.
थेट.
इथे भरपूर तुम्हाला लागलं पण
सगळे नाक्या नाक्याला गणपती तिथे मांडतो सगळ्यांनी.
तर आता आम्ही अशा पद्धतीने मस्तपैकी आलेलो आहोत. कुठून? तीसगाववरनं डायरेक्ट चिंचपाडा. खरंच ठरवलं नव्हतं आम्ही. तर चला आता मामाकडे जाऊया, तिकडे पण दर्शन घेऊया आणि मग निघूया. बघू शकता किती निवांत बसले ती लोक. आमच्या मामाला तर काही कामच नाही, एकदम निवांत म्हणजे.
वाट बघतो बोला आमची भाची आली नाही गणपतीच्या पाया पडायला अजून.
हा अच्छा, पहिल्याच दिवशी वाट बघताय.
अजून
उलट तुम्ही बोलायला पाहिजे पहिल्या दिवशी कशी काय तू
पहिल्या दिवशी मस्ती नाही आला पाहिजे. मामांचं यावर्षी बिलकुलच आहे, मस्ती नाही आला पाहिजे होत्या.
काय म्हण्या. तर चला, खूप मस्त डेकोरेशन.
काय पाहिजे?
दाखवा जरा काय काय पाहिजे बघा.
काय पाहिजे हो?
सगळं भरलेलं आहे.
देवाचा देवाने जेवण झालेलं आहे आता.
हा, देवाने जेवण केलंय, आता माझी बारी आहे जेवायची.
तुम्हाला काय पाहिजे याच्यातून? काय मोदक मोदक
जाय सगळं.
हा
ही गौरीला चला बाय, आता मी निघतो, तुम्ही बसा. आरबी दादा हो दादा बाय. चला आमच्याकडे कधी
आमचे डीओपी
दहा दिवसाचा असतो त्यांच्याकडे, तेव्हा पण जाऊ.
हा जागरणाला ना.
जागरण बिगरण नाही, जागरण आम्हाला लांब कॉन्ट्रॅक्ट असतं, पण नाही जात कुठं.
जागरणला आता कॉन्ट्रॅक्ट असतं पण नाही जाऊ शकत.
चला मग आम्ही निघतो. Bye bye Manish.
ताई कशाला बोलतो तू? किती वेळ दिला आपल्याला येऊन? एक एक तास पाहुणे बसून राहिली आणि घरवाली बाहेर.
अशी काय दाखवा आमका जरा.
हा, घरवाली बाहेर. कुठे गेले तुम्ही?
काय करायचा?
बघलं तरी लक्ष नाही देत ते बघ. चला आता मी निघतो. काय या घरवाली बाहेर, पाहुणी घरान.
दर्शनासाठी गेलो होतो आम्ही.
एक तास झाला, एक तास.
जे आपल्याकडे येतात त्यांच्याकडे पण जायला पाहिजे ना आपल्याला.
मग आता आम्ही चाललो, बाय.
तुम्ही नका जाऊ, जेवल्याशिवाय जाऊ नका.
नाही, आता आम्ही चाललो.
तसं तुम्ही कधी येत नाही.
काय बाबा, दादा,
जेवायला, जेवायला.
इथे बाबांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
दादा दादा लावायची, दादा लावायची दादा. या कुठे ठेवली प्रसादाची पॅकेट? ही इथं खाली यायचं.
हे स्वामींचं दाखवले का पाठीमागे? मस्त वाटतं. बारा वाजलेले आहेत आणि बारा वाजताचा नैवेद्य दाखवलेलं आहे देव बाप्पाला मस्तपैकी पोह्यांच्या खिरेचं. तर अशा प्रकारे आजचा दिवस, पहिला दिवस खूप आनंदात आणि उत्सवामध्ये पार पडलेला आहे आमचा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि उद्या असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनेलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बाय.